नमस्कार मित्रांनो, ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. पारखून घ्यायला तर दुनिया आहे. कधी कधी पहिली नजर नाते बनवते जे सोडून पण सुटत नाही. मित्र आणि मित्र पण तूच आणि प्रेम पण तूच. तुझं माझ्यासाठी एक हजार पण तूच आहेस. जो व्यक्ती वेळेपेक्षा जास्त तुमच्याकडे काही मागत नसेल तेव्हा समजून जा, त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर कोणीच करणार नाही. तुमच्यावर प्रेम करणं तर देवाची मर्जी होती, नाहीतर भेटणं तर रोज असे हजारो लोकांना भेटणं होतं. जो व्यक्ती खूप प्रेम करतो तो कधीच I love you बोलत नाही. फक्त एवढं बोलेल, काळजी स्वतःची घे, मला तुझी चिंता खूप आहे. तो व्यक्ती स्वतःसाठी काही करत करू अथवा न करो, पण तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी नक्की घेईल. तो तुमच्या प्रत्येक बोलण्याचा रिस्पेक्ट करेल, तुमच्या दुःखात तुमच्यासोबत असेल. जरी तो खोटं बोलला तरी तुमच्या आनंदासाठी बोलेल आणि जरी रागवला तरी तुमच्या आनंदासाठीच रागवेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.